नमस्कार, मी डॉक्टर शर्मिला, dr sharmila's Ashtanga Ayurveda care या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तुम्ही अजूनही आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण साजरा करूया जागतिक महिला दिनानिमित्त ती चे आरोग्य. ती चे आरोग्य सप्ताह 1 मार्च ते 8 मार्च ह्या दिवसात दररोज नवनवीन आरोग्यदायी माहिती फक्त तिच्यासाठी खास. तर विषय इतका सुंदर आहे तर पटकन आपल्या जवळच्या व्यक्तीला, बहिणीला, पत्नीला, आईला, मैत्रिणींना, आपल्या जवळच्या सगळ्यांना ह्या चॅनलची लिंक पाठवा आणि आरोग्यदायी माहिती मिळवा. जर आपले काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. चला आता आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे जाऊया. ती चे आरोग्य. ती आजी, आई, बहीण, पत्नी, मुलगी कुणीही असू शकते. तिच्या आरोग्याची काळजी घेण्याची जबाबदारी कुणाची? हा सर्व संसार व्याप सांभाळताना स्त्रियांना बऱ्याच आरोग्यविषयक तक्रारी निर्माण होतात. पण तिचा स्वभाव अनुवंशिकच म्हणा ना, नेहमी चालढकल करणारा, घराचा आधारस्तंभ असणारी स्त्री जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते तेव्हा प्रत्येकच घरातील दृश्य काय असते हे शब्दात सांगण्याची गरज नाही. घरातील सर्वांची काळजी घेणारी पण स्वतःला वेळ आली की दुर्लक्ष करणारी, सगळ्यांचा वेळ सांभाळून त्यांना वेळेवर जेवू घालणारी पण स्वतःच्या वेळा न पाळणारी, सर्वांना ताजे गरम खाऊ घालणारी पण स्वतः मात्र शिळे अन्न संपवणारी, प्रत्येकाचे आरोग्य जपणारी पण स्वतःच्या आरोग्याविषयी कानाडोळा करणारी स्त्री बहुधा प्रत्येकच घरात आपल्याला बघायला मिळते. स्त्रीत होणारे शारीरिक बदल. किशोरावस्थेपासून स्त्रीच्या शरीरात विविध हार्मोनल बदल होतात. शारीरिक आणि हार्मोनल बदलामुळे शरीरात असणारे फॅट सेलचे प्रमाण वाढते. त्यामुळे समतोल आहार व पुरेसा व्यायाम या काळात गरजेचा आहे. अतिस्निग्ध पदार्थ हे पुढे जाऊन स्थूलता, थायरॉइड, PCOD यासारख्या व्याधी निर्माण करतात. आहारातील खनिज व जीवनसत्वांच्या अभावामुळे हार्मोन्सच्या पातळीमध्ये बदल होऊन अनियमित मासिक पाळी, केस गळणे यासारख्या तक्रारी निर्माण करतात. स्त्रियांच्या शारीरिक समस्याही तसेच. स्त्री प्रजनन ते रजोनिवृत्तीच्या या काळात स्त्रियांना बऱ्याच शारीरिक समस्या निर्माण होतात, जसे स्थूलता, उच्च रक्तदाब, मधुमेह, हाडे व सांध्यांचे विकार, स्तनातील व गर्भाशयातील गाठी, स्तन व गर्भाशयाचा कॅन्सर, मासिक पाळीच्या तक्रारी, ॲनेमिया, थायरॉइड, मानसिक तणाव, डिप्रेशन इत्यादी. या व्याधींच्या कारणांमधील महत्त्वाचे कारण म्हणजे पोषणयुक्त आहाराचा अभाव, अतिमेदयुक्त व कर्बोदकेयुक्त आहाराचे सेवन, अति चहा कॉफीचे सेवन, कमी प्रमाणात पाणी पिणे, बैठी जीवनपद्धती, व्यायामाचा अभाव इत्यादी. आपण इतरांचे डाएट फॉलो करू लागतो. तर तसं न करता महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी की प्रत्येकाची शरीररचना, खाण्यापिण्याच्या आवडी, कामाच्या वेळा वेगवेगळ्या वेळा आहेत. प्रत्येकाचा बॉडी मास इंडेक्स म्हणजे BMR हा देखील वेगवेगळा आहे. त्यामुळे प्रत्येकाला एकाच प्रकारचे डाएट कधीही उपयोगी पडत नाही. तिने अमुक खाल्ले म्हणून तिला फायदा झाला तर तुम्हालाही होईल असंच नाही. त्यामुळं तुम्ही इथे डॉक्टर शर्मिला अष्टांग आयुर्वेदा केअरमध्ये या आणि तिथे तुम्ही तुमचा डाएट प्लॅन घेऊ शकता, तेही तुमच्या जन्मतारखेनुसार. आजारांना आयते निमंत्रण चुकीच्या गोष्टींमुळे होते. ते म्हणजे लग्नानंतर स्त्रियांची जबाबदारी वाढते, तिच्या गरजा गरजा वाढतात. अशा वेळी दुर्लक्ष केले म्हणजे नैराश्य, मधुमेह, रोगप्रतिकारक शक्ती मंदावणे, उच्च रक्तदाब अशा व्याधींना निमंत्रण देण्यासारखे आहे. या काळात घेतलेला सर्वकष आहार तिच्या पुढच्या टप्प्यात येणाऱ्या गर्भावस्थेतील अडथळे दूर करण्यास देखील मदत करतो. गर्भावस्थेत गर्भ हा पूर्ण आईच्या पोषक तत्वांवर अवलंबून आहे. म्हणून या 9 महिन्यात गर्भवतीने carbohydrate, proteins, vitamins, fat, minerals, कॅल्शियमयुक्त pregnancy plate म्हणून समजून घेऊन योग्य रीतीने त्याचे पालन करायला हवे. तसेच शेवटचा मुद्दा, रजोनिवृत्तीच्या काळातील आहार. रजोनिवृत्तीच्या काळात हाडे ठिसूळ होऊन लगेचच फ्रॅक्चर होतात. याकरिताच आहारात दूध, पनीर, हिरवी पालेभाजी, नाचणी, सुकामेवा, खसखस, तीळ, राजमा, राजगिरा, पुदिना, कढीपत्ता, सोयाबीन, शेवग्याची पाने असा कॅल्शियमयुक्त तसेच लोह व उत्तम प्रतीची प्रथिने असलेला आहार घ्यायला हवा. अशा प्रकारे प्रत्येक स्त्रीने सर्व पोषक तत्वयुक्त आहाराचे समतोल सेवन केले तर ती आरोग्यधनसंपन्न होईल.